नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास सर. नवीन नवीन अपडेट फक्त विकास सर. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी मी एक नवीन अपडेट घेऊन आलो. विद्यार्थी मित्रांनो, मुंबईचा कट ऑफ किती लागेल हा खूप जण तुम्हाला अंदाज वर्तवत आहेत. मी पूर्ण रिसर्च करून, सर्व माहिती एकत्रित करून हा व्हिडिओ बनवत आहे. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, सीपी मुंबईचा, लक्षात ठेवा, सीपी मुंबईचा, बृहमुंबईचा रिझल्ट, नायगावचा रिझल्ट हा जवळपास ओपनचं मेरिट हे 126 ते 130 पर्यंत लागण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यानंतर ओबीसीचं राहिलं, ओबीसीचं 124 ते 126 याच कालावधीमध्ये लागेल. त्याच्यानंतर राहिलं एससी कास्टचं मेरिट हे जवळपास 120 ते 124 या दरम्यान लागण्याची दाट शक्यता आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, एसटी कास्ट विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज ही आहे की ग्राउंड अवघड गेल्यामुळे पेपर सोपा काढला, त्याच्यामुळे याचं कुठेतरी कट ऑफ एकत्रित करून तो 115 ते 118पर्यंत लागण्याची दाट शक्यता आहे. लक्षात ठेवा, ह्याच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही विकास सर तसेच आपल्या the success अकॅडमीशी संपर्क साधा. जय हिंद, जय महाराष्ट्र.